आज सांगली येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत महापालिका निवडणूक लढवणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी तसेच पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली या बैठकीत जयंत पाटील साहेबांनी पक्षाच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना सूचना दिल्या की सांगली मिरज कुपवाड महापालिका निवडणूक दोन हजार साठी पक्ष पूर्ण ताकदीने उतरला आहे या निवडणुकीत पक्षाने ठरवलं आहे की उमेदवार निवडताना प्रत्येक प्रभागात थेट लोकांशी संवाद साधला जाईल प्रभागात जाऊन लोकांच्या शिफारशीनुसार आणि त्या प्रभागाच्या विकासासाठी योगदान देणाऱ्या कार्यकर्त्याला संधी दिली जाईल त्याचबरोबर तरुण उमेदवारांना जसे डॉक्टर वकील इंजिनियर आणि समाजसेवक यांना विशेष प्राधान्य दिलं जाईल जेणेकरून शहराच्या प्रश्नांना नवीन दृष्टिकोन आणि युवा शक्ती मिळेल इच्छुक उमेदवारांनी दिनांक सात ते दहा तारखेपर्यंत वसंत मार्केट यार्ड सांगली येथील पक्ष कार्यालयात विहित नमुनत अर्ज भरावेत अकरा तारखेपासून पक्षाचे प्रमुख पदाधिकारी प्रलेख प्रभागात जाऊन प्रत्येक प्रभागात जाऊन प्रभागा जनतेच्या अभिप्रायावरून उमेदवार ठरवतील शहराच्या विकासावर लक्ष देत पाणी पुरवठा सुधारणा खड्डेमुक्त रस्ते औद्योगिक वाढ आणि रोजगाराच्या संधी या सर्व बाबींवर पक्ष भर देतोय आमदार जयंता पाटील यांनी सांगली येथे घेतलेल्या बैठकीस पक्षाचे अध्यक्ष संजय बजाज पक्ष निरीक्षक शेखर माणी युवक अध्यक्ष राहुल पवार माजी नगरसेवक धनपाल खोत चंद्रकांत हुलवाण विजय घाटगे अभिजित भोसले शेट्जी मोहिते रज्जाक नाईक पवित्रा केरीपाळे संगीता हारगे मनगू आबा सरगर अर्पणा कदम चंद्रकांत हुलवान विजय घाटगे अभिजित भोसले शेठजी मोहिते रज्जाक नाईक पवित्रा केरिपाळे संगीता हरगे मनगुवाबा सरगर अर्पणा कदम आझाम काझे शिवाजी ध्रुवे मुस्ताक रंगरे सचिन जगदाळे तसेच पक्षाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते